आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik शहर पोलीस आयुक्तालयातील नासिकरोड पोलीस ठाणे हद्दीत 1 जानेवारी 2025 रोजी जेल रोड परिसरात एक जण मोटरसायकल घेऊन फिरत असल्याची गोपनीय माहिती मिळाल्यावर नासिकरोड पोलीस ठाण्यातील गुन्हे शोध पथकाच्या अंमलदारांनी जेल रोड परिसरात सापळा रचत संदीप रावजी बर्डे यास ताब्यात घेत विचारपूस केल्यावर तो अट्टल मोटरसायकल चोरटा असल्याचे निष्पन्न झाले. त्याच्याकडून पंचवटी व नासिकरोड परिसरातून 1.5 लाख रुपये किमतीच्या 5 मोटरसायकली हस्तगत करण्यात गुन्हे शोध पथकाच्या पोलीस अंमलदारांना यश आले आहे. सदरची कामगिरी नासिकरोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी, गुन्हे शोध पथकाचे पोलीस निरीक्षक बडेसाहेब नायकवाडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार, पोलीस उपनिरीक्षक सुनील बिडकर तसेच गुन्हे शोध पथकाचे पोलीस हवालदार विजय टेमगर, पोलीस हवालदार विष्णू गोसावी, अविनाश देवरे, नानासाहेब पानसरे, अजय देशमुख, विशाल कुंवर, समाधान वाजे, रोहित शिंदे, सागर आडणे, महेंद्र जाधव, गोकुळ कासार, अरुण गाडेकर, योगेश रानडे आदींनी केली. याबाबतचा अधिक तपास पुढील पोलीस हवालदार विजय टेमगर करीत आहेत. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.